महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
नामवंत पत्रकार हरिनामसिंग चव्हाण यांचा जन्मदिवस त्यांच्या चाहत्यांनी ठिकठिकाणी साजरा केला. नामवंत पत्रकार, नेहमीच गोरगरीब जनतेच्या हाकेला हाक देऊन जनसेवा हीच ईश्वर सेवा, सतत सेवा करणारे हरिनामसिंग चव्हाण यांचा जन्मदिवस त्यांच्या चाहत्यांनी ठिकठिकाणी साजरा केला. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश धोत्रे, वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे, तालुका अध्यक्ष प्रकाश गव्हाणे, दलित श्रावणे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या मित्राचा हरनाम चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे. त्याकरिता सर्व मित्रमंडळ या ठिकाणी हजर झालेले आहेत. आमची आठवण म्हणजे अशी आहे की हे चव्हाण, हरनाम चव्हाण जे आहे, पत्रकार पत्रकार देखील आहे, पूर्ण लोकांना सहकार्य करते. सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहेत, काही तक्रारी असतील, त्या देखील निवारणा करण्याचं काम चव्हाण साहेब करत असतात नेहमी. त्याबद्दल मी आज त्यांचा वाढदिवस आहे, मी लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.